नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, आज आपण एक अनोख्या प्रकारचा बुद्धीचा खेळ आपल्यासमोर घेऊन येत आहोत. तर आपण इथं टेबलवर खडूच्या साहाय्याने 9 चौरस तयार केलेले आहेत आणि त्या 9 चौरसापैकी 6 चौरसामध्ये छोटे छोटे बाहुले ठेवलेले आहेत बघा. तर आजच्या या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, या 6 बाहुल्यापैकी कोणतेही 2 बाहुले हलवायचे, त्यांची जागा बदलायची. आणि हे जे चौरस आहेत बघा, यांच्या आडव्या 3 रांगा आणि उभ्या 3 रांगा आहेत बघा. तर आडव्या 3 रांगेत 2 बाहुले आले पाहिजेत आणि उभ्या 3ही रांगेत 2 बाहुले आले पाहिजेत. म्हणजे थोडक्यात काय, तर आपण आडवे उभे कसे जरी मोजले तरी प्रत्येक रांगेमध्ये 2-2 बाहुले आलेच पाहिजेत आणि हाच आपला बुद्धीचा खेळ असणार आहे बघा. तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं उत्सुकतेने रांगेमध्ये उभा आहेत सर्वजण. तर यांच्यापैकी बघू कोण हे आव्हान पूर्ण करतंय, कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करतंय. तर समजलं का तुम्हाला सर्वांना काय करायचंय? तर समजलं ना? आडव्या रांगेमध्ये 2 आणि उभ्या रांगेमध्ये 2. आडव्या 3 रांग आहेत, उभ्या सुद्धा 3 रांग आहेत. त्या तीनही रांगेमध्ये 2-2 बाहुले आले पाहिजे, कसेही मोजले तरी. तर बघा, पहिल्यांदा प्रयत्न करण्यासाठी येत आहे राधा. तर चल बरं राधा, कोणतेही 2 बाहुले उचलायचे आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी ठेवून आडव्या आणि उभ्या रांगेमध्ये 2-2 आले पाहिजेत, म्हणजे कसेही मोजले तरी. तर बघू आता राधा आपण काय करते. बघा, राधाने एक बाहुला उचललाय आणि दुसरा पण उचललाय. आले का आडवे आणि उभे 2-2? बघ बरं मोजून.
हो.
बघा, शाबास. बघा, राधासाठी टाळ्या वाजा एकदा. बघा, खूप सोपा खेळ होता हा आणि पहिलीच विद्यार्थिनी राधा आपली, आणि राधाने हा खेळ यशस्वीपणे पूर्ण केला. बघा, केवळ 2च बाहुले राधाने हलवलेत आणि आडव्या रांगेमध्ये 2 आणि उभ्या रांगेमध्ये 2 बाहुले आणले. दाखव बरं राधा एकदा, आडवे कसे आणि उभे कसे आहेत तर एकदा करून दाखव आणि मोजून पण दाखव. हा बघा, कोणते बाहुले हलवलेत तिनं. हां, मोजून दाखव बरं एकदा.
1 2 हे आडव्यामध्ये 2 आलेत आणि उभ्यात पण 2 आलेत.
तिन्ही रांगेतले दाखव मोजून.
1 2 1 2 1 2.
हां, आता आडवे.
1 2 1 2 1 2.
वा वा, शाबास. बघा, मला वाटलं नव्हतं पहिलीच विद्यार्थिनी हे कोडं सोडवेल, पण बघा आपल्या विद्यार्थ्यांचा सराव आता एवढा झाला आहे की एका झटक्यातच ते काय करतात, कसलेही कोडे सोडवतात. तर राधासाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवा. तर मंडळी, हा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा जर बुद्धीचा खेळ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका बुद्धीच्या खेळासोबत. तोपर्यंत धन्यवाद.